अक्काने आईला सोडायला आम्ही चाललो होतो कल्याणला, कारण ते बसनं जाणार होत्या. खरं तर आमची इच्छा अजिबात नव्हती का त्यांनी बसनं जावं किंवा यावं, पण त्यांना नाईटचा प्रवास काही जमत नाही, त्या घाबरतात पण नको म्हणतात रात्रीचं कुठे यायचं. आणि ट्रेनचं पण तिकडं काय माहिती नाही, कारण कधी प्रवास ट्रेनचा केलेला नाहीये, त्याच्यामुळं मग बसनं पाठवतो. पण मग प्रत्येक वेळी प्रॉब्लेम होतो का बसचा इतका प्रॉब्लेम होतो का ती बंदच पडते आणि खूप जास्त उशीर लागतो पोहोचायला. तर आमचा तस्मय तर फिरायला मस्त मज्जाच असते त्याची, त्याच्यामुळे मग आम्ही कल्याणला चाललो त्यांना बसलाच, बस डेपोला. पण आमची इच्छा पण नव्हती आणि दिवसा ट्रॅव्हल्स नसतात, फक्त नाईटच्याच असतात. तर म्हटलं जाऊ दे मग आता जाऊया. तर आम्ही इथे पोहोचलो डेपोमध्ये. तर नेहमीप्रमाणे प्रॉब्लेम झाला, बसचं काम निघालं होतं, त्याच्यामुळं 1.5 तास गाडी लेट होती. तर पर्याय नव्हता त्याला, काय करणार. बसचे आता असेच सगळे हाल चाललेत. नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आमची पॅकिंग चालली आहे, माझी नाही म्हणजे माझ्या साहेबांची. तर तब्बल ते 1 महिन्यासाठी चालल्यात बाहेर. तर त्यांनी सगळी त्यांचे कपडे वगैरे काढल्यात आता. तर मी खरं तर जमा केलंय सगळं, पण आता मी बॅग किती जरी भरली तरी त्यांचं समाधान होणार नाही, त्यांना एकदम परफेक्ट सगळं लागतं, त्याच्यामुळे ती बॅग तर तेच भरणार आहेत. तर 1 महिन्यासाठी चाललेत ते ट्रेनिंगसाठी. तर त्यांचं ट्रेनिंग लागलं आहे, कारण त्यांचं प्रमोशन झालंय, तर प्रमोशनचं ट्रेनिंग असतं आमच्या डिपार्टमेंटला. तर त्यासाठी फिरायला नाही, तुम्हाला वाटलं असेल फिरायला वगैरे असं चाललोय, तर नाही, मी नाही चालली. तर हेच ट्रेनिंगसाठी चाललेत 1 महिन्यासाठी. तर कुठे जाणार आहेत काय, तर चंद्रपूरला त्यांचं ट्रेनिंग लागलं आहे. तर इथून जवळजवळ 8 तासाचा प्रवास आहे. तर ते सगळे गाडीच घेऊन जाणार आहेत. 4-5 मित्र आहेत, म्हणजे त्यांचं पण ट्रेनिंग लागलं आहे. तर मग आमचीच गाडी आहे, तर मग सगळे म्हटले त्याच गाडीनं जाऊया, मोठी आहे आणि सेफ्टी पण आहे, तर ते गाडीच घेऊन जाणार आहेत. तर त्यांची पूर्ण तयारी चालू आहे. खरं तर 8 दिवस झालं हे सगळं असंच चालू आहे, हे भर ते भर. तर त्यांच्यासाठी पण मी फराळ वगैरे केलाय, तर ते तुम्हाला पुढे दाखवेल मी का मी त्यांच्यासाठी काय काय बनवलंय. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. एक काम झालं का लगेच दुसरं हातात घ्यावं लागतं, कारण मग एक काम झाल्यानंतर मला निवांत बसणं असं कधीच शक्य होत नाही. दिवसभर असे हात चालू असतात, पण त्याला काही पर्याय नाही, एकटीच आहे करायला, त्याच्यामुळं मग सगळं मॅनेज करावं लागतं. तर इथे मी ते त्यांना सगळं बाहेर हॉलमध्ये सगळं साहित्य नेऊन ठेवलेलं आणि बॅगमध्ये भरायचं म्हटलं ते तुम्ही भरा, कारण जिथं मी 4 वस्तू ठेवणार तिथं ती 8 वस्तू एकदम परफेक्ट बसवतात. त्याच्यामुळं मग म्हटलं ते काम तुम्ही करा. आणि स्वयंपाकाची वेळ झाली होती, म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक करू द्या. तर पटकन एकीकडे इंडक्शनवरती भात लावला, एक साईडला भाजी टाकली, एक साईडला भाकरी केल्या आणि डाळीला फोडणी दिली होती. असा अर्ध्या तासात मी सगळा स्वयंपाक करून घेतला, कारण Ava पण खाणं द्यायचं होतं.
मीच थोडंसं बस.
बस का?
अजून देऊ ना?
बस लागली ते टाकता येईल.
आमच्या एवाचं खायचं टायमिंग झालंय. आता ती आजारी पडली होती, तर तिला डॉक्टरांनी सांगितलंय तुम्ही जे खाल तेच तिला पण द्या. तर डाळ, ज्वारीची भाकरी, डाळ चपाती किंवा ताक चपाती, ताक भात हेच तिला आता चालू आहे आणि ती छान पण खाते. त्याच्यामुळे आता पहिली भाकरी झाली आहे, तर अगोदर तिला हे चांगलं कुस्करून बारीक करून मग तिला ते खायला द्यायचं आणि छान खाते तिला. आता थोड्या थोड्या वेळात आम्ही तिला खायला देतो. तर म्हटलं अगोदर तिला जेवायला घालते आणि मग बाकीचं करते.
काय पाहिजे? हा, जेवायला पाहिजे तुला? तुला जेवायला पाहिजे? देतो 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 देतो, थांब थांब, जरा थंड होते, थांब. हे बघ हे बघ हे बघ, तुझंच आहे ना? हा
भूक लागली तिला.
पाहिजे? हो हो.
ताक भात जिरला वाटतं. एवा बाहेर येते, बाहेर येते.
देतो देतो देतो, बस.
<laughs> एवा भूक लागली बेटा तुला.
हो
एवा काय करू आणि काय नको झाले तिला.
काय थांब ना जरा, गरम आहे, थांब, देतो, थांब, देतो, थांब थांब. अरे वर चढू नको, बस उतर खाली.
अरे बापरे.
ती थोडे दिवसात डायरेक्ट आतून वर उडी मारेल, डायरेक्ट बाहेर निघेल ती. हो हो, देतो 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 देतो.
बघितलं तुम्ही कशी सांगते मला भूक लागली द्या लवकर. इतकी हुशार आहे ना का आत्ताच अजून खूप 2च महिन्याचे आहे, अजून थोडेच दिवस झालेत आम्ही तिला आणून, पण ती आता एवढी अशी माणसं आल्यासारखी आणि इतकी छान इतकी क्यूट आहे ना, तर घरातलं एक मेंबरच झाली आहे ती. करावं पण लागतं तेवढं, कारण ती खूप आजारी झाली होती. आम्हाला तर खूप टेन्शन आलं होतं की काय होईल काय माहिती, इतका तिला त्रास होत होता. आणि डॉक्टर पण बाहेर होते, त्याच्यामुळे पण प्रॉब्लेम झाला थोडंसं, तिला अंगावर काढावं लागलं. पण छान ट्रीटमेंट केली डॉक्टरांनी आणि आता ती रिकवर झाली आहे. पण तिला डॉग फूड सध्या बंद आहे, तिला घरातलंच सांगितलंय द्यायला. त्याच्यामुळं मग आम्ही घरातलं चपाती, भाकरी, ताक, भात, डाळ असंच तिला खायला देतो आणि ती छान खाते पण आणि खूप मस्ती करते आता. तर तिला 4 टाइम 5 टाइम असं थोड्या थोड्या वेळात आम्ही खायला देतो. तर बघा आमची एवा कशी आहे, क्यूट आहे ना. स्वयंपाक झालाय आता, 2 वाजले असतील. तर आता जेवायला घेतो. तस्मैला पण एकदा नाचणी सत्व दिलं होतं सकाळी, तर आता त्याचे पण जेवणाची टाइम झाली. आता तो पण डाळ भात खातो छान, त्याला पण तेच देईल. एवाला पण भाकरी आणि डाळ दिली होती सकाळी, तिला भात आणि ताक झालं होतं. आता लहान लहान 2-2 बाळ घरात झाल्यासारखं झालंय, त्याच्यामुळे इतकं दिवसभर सगळं चालू असतं ना, तर तेवढं सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि मग ते जास्त मोठा पण मग सगळे म्हणतात जास्त मोठा नाही दाखवायचा किंवा कंटाळतात पण लोक ना, म्हणून मग तेवढं सगळं काही दाखवत बसत नाही. तर आता स्वयंपाक झाला, आम्ही पण जेवायला बसतो. आता ती अजून भुंकतीये, तिला अजून पाहिजे, कारण तिचं काही पोट भरलं नाही. ते बघा <laughs> तिचं काही पोट भरलं नाही, तिला अजून पाहिजे. पण डॉक्टरांनी सांगितलंय तिला तिचं डॉग फूड आहे तर ते पूर्णपणे सध्या बंद आहे 8 दिवस, कारण त्यांनी सांगितलंय ते खूप हेवी आहे, तर ते 3च टाइम द्यायचो. पण आता हे घरचं तुम्ही तिला सगळं द्यायला चालू करा आणि ते इतकं छान खाते ती, मस्त खाते. तर आता तिला थोड्या वेळानं म्हटलं देईल, लगेच नको. तर आता आमचे साहेब 1 महिन्यासाठी चालल्यात बाहेर, तर ट्रेनिंगसाठी. तर पहिल्यांदा खरं तर म्हणजे एवढे दिवस मी वेगळी लांब राहिली नाही, कारण ते होते एवढे दिवस तर मला काहीच आणायची माहिती नव्हती. 5 रुपये सुद्धा बाजारात मी एकटी जाऊन कधी खरेदी केली नाही किंवा काय आणलं नाही, सगळं मला घरात जाग्यावर येत होतं. तर मला म्हणतात आता तू, मी उद्या जाणार आहे, तर मग सगळं कांदा लसूण बटाटा सगळा भाजीपाला त्यांनी आणून दिलाय. तर मला कोथिंबीर लागतेच लागते स्वयंपाकाला, तर हे बघा एवढी सारी कोथिंबीर आणून दिली आहे. तर म्हणले तुला जास्त दिवस पुरली पाहिजे. <laughs> तर देव जाणो आता माझं 1 महिना काय होईल, तर एकदम सवय झाली आहे. तर आता बघूया, चला आता जेवतो, बाय. तर असा हा मेनू होता आजचा, फ्लावर बटाट्याची भाजी, डाळ भात, ज्वारीची भाकरी आणि स्वीटमध्ये त्यांनी जिलेबी आणली होती, तर ती पण घेतली होती खायला. तर आम्ही जेवण करून घेतलं आणि नंतर राहिलेली सगळी बॅग पॅक करायला घेतली आम्ही. तर ते बॅगेत साहित्य भरत होते, तर साहित्य भरपूर होतं आणि मग मी फराळाचं केलं होतं ते मी भरत होती. एवढे दिवसांसाठी चालले होते ते, मला तर खूप टेन्शन आलं होतं खरं, का एवढे दिवस कधीच राहिली नाही मी, पण पर्याय नव्हता, कारण जॉब आहे शेवटी, करावं तर लागेलच. तर 1 महिना ते येणार नव्हते, त्याच्यामुळे 1 महिना पोरीला असं सगळं त्यांना साहित्य पांघरायचं वगैरे पण त्यांनी सोबत घेतलं होतं. पण तिथं म्हणजे सोय सगळी छान आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण अंतर खूपच जास्त आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं वाटतंच ना. तर मी थोडं फराळाचं वगैरे केलं होतं.
चला
आता बॅग पॅकिंग पण झाली. Ava काय मस्ती चालली आहे? मी घेतलं होतं सगळं करायला, पण ते एवढं साहित्य आहे तर ते माझ्याच्यानं काय बसलं जात नाही, ते एकदम व्यवस्थित लावतात, त्यामुळे त्यांना ते त्यांच्याच पद्धतीनं लावायचं असतं आणि ते छान लावतात पण. तर मग म्हटलं तुम्हीच भरा बॅग, तोपर्यंत मग मी काय काय फराळाचं केलेलं ते भरायला घेतलं. तर इथं शेंगदाण्याची चिक्की केली आहे, तर ते खरं काही न्यायलाच बघत नाही, हे नको ते नको, कारण चंद्रपूरला चाललं तर तिथं ट्रेनिंग स्कूल खूप छान आहे, सगळी खाण्यापिण्याची जेवणाची सोय पण खूप चांगली आहे. पण तरी पण माझा काही जीव राहत नाही, म्हटलं नाही घरचं आहे तर घेऊन जा. तर इथे तिळाची चिक्की बनवली आहे, तर ती तिळाची चिक्की आणि कडकवाली ही मऊवाली आहे. कडकवाली मला जे चिक्कीच्या गुळातली ती करायची आहे, बघू आता संध्याकाळी जमलं तर मग ती करेल. आणि याच्यामध्ये चकली दिली आहे. लाडू राहिले ना भरायचे, मी विसरली, ते भरते, राहिले असते द्यायचे.
एवढे लाडू मेहनतीनं केले आणि मी विसरून गेली. ड्रायफ्रूटचे लाडू पण करायचे होते, मी त्यांना बोलतेय करूया म्हणून, पण बघितलं तुम्ही इतकी धावपळ झाली सगळ्या गोष्टींची, तर म्हटलं बघू आता संध्याकाळी अजून वेळ आहे. तर आता माझी जाऊ आणि त्यांच्या ते मामांचा मुलगा वगैरे ते पण येणार आहेत, कारण आता हे जाणार आहेत एवढे दिवस, तर मग ते म्हटले सोडवायला येतो, तर ते पण आता निघाले असतील. आता 6:30 झालेत, तर मग ते पण थांबतील आज, ते उद्या सकाळी पहाटेच निघणार आहेत. हो एवढ्या ह्याच्यात पुरतील का? काही पण पिशवीत देऊ, भरून देऊ का हेच?
बस बस शिकार.
मग एवढे पुरतील का? मला नाही वाटत. एवढ्या दिवसांसाठी पहिल्यांदाच खरं एवढे दिवस लांब चाललंय.
हे आता हे बसणार नाही.
नाही बसत? हो नाही बसत, एवढेच कुठं नेता?
नाही नाही, शिकार झाली.
बसणार नाही ना झाकण. 4 डब्बे तर झाले, तर अजून दोन पदार्थ बनवायचे होते, पण ते तयारच नाही येत, राहू दे म्हणतात आता, खूप झालं हेच. तर बघू आता संध्याकाळी कसं काय जुळतंय त्याच्यावरती करेल. आणि गाडीच घेऊन जाणार आहेत त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये, साहित्य जरा जास्त झालं तरी काय हरकत नाही. बघू आता. ह्याला पिशवी द्यायला लागेल ना. त्यांच्यासाठी भरपूर काय काय बनवायचं होतं खरं, पण ते काय तयारच होत नव्हते का नको म्हणून. तिथं कधी खायला वेळ मिळणार आहे, कारण त्यांचं होतं काही मला एकतर वेट कमी करायला जायचं आहे आणि तू हे दे ते दे काय करत बसू नको. तरी पण थोडंसं मी केलं, तर एका बॅगमध्ये भरलं, तर ते म्हटले ही नको, दुसरी बॅग दे, म्हणजे तिकडून नंतर काय येताना काय असेल तर थोडंसं बरं पडेल. तर मग मी चांगली दुसरी मोठीवाली बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये ते भरलं. आणि त्यांना मी म्हणत होती का डिंकाचे किंवा ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे ते पण सगळं आणलं होतं बनवायला, पण ते नको म्हटले, एवढं सगळं काय कधी का खायला वेळ नाही मिळणार, तर आता काय करत बसू नको म्हणून मग नाही केलं. तर ते सगळं साहित्य त्यांना भरून दिलं आणि ते जाणार म्हणून मग एवाची पण सगळी तयारी करायला घेतली होती. तर तिला रोज नाही 10-12 दिवसातून अशी आंघोळ घालायची असं सांगितले डॉक्टरांनी, किंवा मग 15 दिवसातून. आणि बाकी तिला रोज स्प्रे मारून तिला पुसून वगैरे घ्यायचं, ते डेलीचं आहे. तर मग हे म्हटले मी जायच्या अगोदर तिला एकदा आंघोळ घालतो. तर तिला मस्त असा हा शॅम्पू आहे, तर त्याच्यानं मस्त छान अशी तिला आंघोळ घातली यांनी.
तर एकदम पण थंड पाणी नव्हतं, थोडंसं कोमटच घेतलेलं आणि गरम तर नव्हतंच. आणि मग त्यांनी छान अशी, आणि ती तिला इतकी इतकी छान यांची तिला सवय लागली आहे का हे आले का त्यांच्या कुशीत शिरून बसते ती. आणि ते त्यांना तर कुत्रे किंवा असं त्यांना खूप आवडतं पहिल्यापासूनच आणि ते पण खूप जीव लावतात तिला. तर छान अशी Ava ला आंघोळ घालून झाली आणि यांच्या मामांचा मुलाचा कॉल आला का आम्ही येतोय म्हणून भेटायला, कारण ते खूप दिवसांसाठी चालले होते. तर मग म्हटले जाता जाता आम्ही पण भेटून जातो. तर मग ते आले अचानकच आणि लेटच आले. तर मग म्हटलं आज चला बिर्याणी मागवूया. तर मग सगळ्यांसाठी अशी छान बिर्याणी मागवली आणि आम्ही जेवण केलं. आम्हाला वाटलं ते मुक्काम करतील, पण ते घरी जाणार होते, कारण घरी त्यांच्या कुणीच नव्हतं. तर मग जेवण करून ते मग थोडा वेळ थांबले आणि नंतर घरी गेले. तर असा झाला आजचा ब्लॉग. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.